नमस्कार, Hema's Homemade recipesमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अळूच्या पानाचं गरगटं थोड्या वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. पावसाळ्याच्या सीझनमध्ये आपली पचनक्रिया थोडी मंदावते आणि आपली प्रतिकारशक्ती पण थोडी कमी होत असते. अळूच्या पानामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न आणि फायबर पण असतं आणि खूप विटॅमिन्स पण असतात. त्याच्यामुळे पावसाळ्याच्या सीझनमध्ये अळूचं एकदा तरी सेवन केलं पाहिजे. ह्याच्यासाठी मी एकदम लहान आणि कवळे असे अळूचे पानं घेतलेत. अळूचे पानं आणि त्याचे देठं पण स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि त्याचे देठं अशा प्रकारे काढून घ्यायचेत आणि देठावर जे पातळ साल असतात ते सुरीने अशा प्रकारे काढून घ्यायचे आणि ह्याला बारीक चिरून घ्यायचे. साल काढल्यामुळे आपले देठ लवकर शिजतात. तर आपण अळूचे पानं आणि हे देठ दोन्ही पण चांगले बारीक चिरून घेणार आहे. सगळे धुतलेले पानं आपल्याला असे एकत्र करून घ्यायचे आणि मग त्याला बारीक चिरून घ्यायचे. अशा प्रकारे पानाचा रोल करायचा आणि एकत्र सगळे पानं चिरून घ्यायचे, म्हणजे पानं चिरायला जास्त वेळ लागत नाही. सगळे पानं आपले चिरून झालेत. भाजीसाठी आपण एकदम लहान आणि कवळी पानं वापरलेले आहेत. आता भाजीमध्ये घालण्यासाठी इथे मी काळे वाटाणे वापरलेत. हे कोणत्याही किराणा दुकानात मिळतात. हेला आपल्याला रात्रभर पाण्यात भिजवून घ्यायचे. जसं आपण हिरवे वाटाणे किंवा पांढरे वाटाणे भिजवून घेतो तशाच प्रकारे हे काळे वाटाणे भिजवून घ्यायचे. रात्रभर पाण्यात भिजवल्यामुळे ह्याचा कलर थोडासा लाईट झालाय. आपली भाजी अजून थोडी हेल्दी होण्यासाठी ह्याला मी मोड पण काढून घेतलेत. जर तुमच्याकडे काळे वाटाणे नसले तर तुम्ही चण्याची डाळ पण वापरू शकता. सगळे अळूचे पानं असे चिरून घ्यायचे आणि देठं पण अशा प्रकारे चिरून घेतले आहे. आता आपण ह्याची भाजी कशी करायची ते बघूया. तर ह्याच्यासाठी मी कुकरचं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण भिजून घेतलेले काळे वाटाणे टाकायचे. वाटाणे मला थोडे जास्त वाटायला लागले म्हणून मी अर्धेच टाकलेत. वाटाण्याला शिजायला वेळ लागतो म्हणून वाटाणे खाली टाकायचे आणि त्याच्यानंतर चिरून घेतलेले अळूचे देठ टाकायचेत आणि मग त्याच्यावर आपल्याला चिरलेले अळूचे पानं टाकायचेत आणि मग ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकूया. पाणी जास्त टाकायचं नाही आपल्याला. अळूचे पानं बुडतील किंवा मग थोडंसं पानाच्या लेवलमध्येच पाणी टाकायचे, नाहीतर मग आपले पानं शिजत नाही. कुकरमध्ये लावून ह्याचे चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. तुम्हाला जर काळे वाटाणे नाही मिळाले तर तुम्ही चण्याची डाळ पण वापरू शकता. आपली भाजी आता शिजली आहे, ह्याला थोडंसं मॅश करून घ्यायचे आणि जर पानं शिजले नाही असं वाटलं तर एक दोन शिट्ट्या अजून करून घ्यायच्या. आता आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकायचं आहे आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली फुटली की एक चमचा जिरं टाकायचं आहे. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यात चांगल्या चेचून टाकायचे आहेत. लसूण चेचून टाकल्यामुळे आपल्या भाजीला अजून मस्त चव येते. थोडंसं लालसर होईपर्यंत ह्याला परतून घ्यायचे.
एक ते दोन ह्याच्यामध्ये चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. ह्याला थोडंसं परतून घेऊया. फोडणी करपू नये म्हणून आपण ह्याच्यामध्ये शिजवलेल्या भाजीचं पाणी टाकायचं आहे आणि त्याच्यावर लगेच झाकण ठेवायचं आणि अर्ध्या ते एक मिनिटाने आपल्याला हे झाकण काढायचं आहे. म्हणजे फोडणीचा जो मस्त खमंग वास आहे तो आपल्या भाजीला येतो आणि आपली फोडणी पण गॅसवर जास्त उडत नाही. आता ह्याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकूया. हळद टाकल्यावर थोडंसं ह्याला हलवून घेऊया. आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. ह्याला पण थोडंसं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला शिजवलेली भाजी आणि वाटाणे टाकून घ्यायचे आहेत. पाव चमचा ह्याच्यामध्ये हिंग टाकायचं आहे. मीडियम गॅसवर परत एकदा ह्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आपल्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. म्हणजे भाजी तुम्हाला जितकी पातळ पाहिजे तितकं ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. मी कुकरच्या डब्यात ज्याच्यात आपण भाजी शिजवली होती त्याच्यानेच पाणी टाकलेलं आहे. चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आळूचे पानं खाताना घशामध्ये खाज येते, त्याच्यासाठी मी दोन ते तीन आमसूल बारीक तुकडे करून टाकलेले आहेत. तुमच्याकडे आमसूल नसेल तर तुम्ही चिंच पण टाकू शकता. ह्याच्यावर झाकण ठेवून एक ते दोन मिनटं ह्याला शिजवून घ्यायचे, म्हणजे आमसूलचा अर्क ह्याच्यामध्ये उतरतो आणि भाजी खाताना घशामध्ये पण खवखवणार नाहीये. आता आपली भाजी चांगली शिजली आहे. भाजी मिळून येण्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला एक ते दोन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. माझ्याकडे तांदूळाचं पीठ नव्हतं म्हणून मी ह्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ टाकलं आहे, किंवा मग तुम्ही ह्याच्यामध्ये चण्याच्या डाळीचं पीठ पण टाकू शकता. आता हे पाणी आपण आपल्या भाजीमध्ये टाकूया, म्हणजे आपली भाजी छानपैकी मिळून पण येते आणि थोडासा दाटसरपणा पण येतो. पीठ टाकल्यावर ह्याला अजून थोडा वेळ शिजवून घ्यायचे. एकदम मस्त असं आपलं अळूचं गरगटं तयार झालं आहे. तुम्ही पण ह्या पावसाळ्यात एकदा तरी हे अळूचं गरगटं करून बघा आणि आवडलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.